C Marathi, चर्चाही होणारच.
मिळालं, यश मिळालं. अपयशाला कधी खचून गेलो नाही आपण आणि यशाला कधी असं एकदम उन्माद मानला नाही कधी यश यश मिळाला म्हणून. मला बऱ्याच मंडळींनी सांगितलंय, या जिल्हा परिषदला राहणार आहे, दारू बिरू विषय अजिबात काय काढायचं नाही. तरीच लोक मला म्हणतात आपल्याला जिल्हा परिषदला मेंबर व्हायचं आहे. मला कुणाच्याही प्रेतावर पाय देऊन तिथं जायचं नाही मित्रांनो. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक, आरक्षण कुठलंही पडू दे, आपण ताकदीनच लढायचं आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. दुष्टाचा नाश हो शंभर टक्के होतोय. आजचा दिवस उद्या नाही मित्रांनो.
प्रवीणला शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या रूपाने न्याय शंभर टक्के मिळेल परमेश्वराच्याच मनात आलंय असं आता मला वाटतंय. म्हणून मी तुम्हाला सांगतो की शंभर टक्के बाबा तुम्ही गेलात, तुम्ही असेल, बंटी पाटील साहेब असतील, आमचे शिवसेनेचे काही नेते मंडळी असतील, यांनी तुम्ही ताकद द्या.
प्रवीणनं पंचायत समितीच्या माध्यमातून जे काम केले आपण सर्वांसमोरच आहे. हे गाव आपलं आहे आणि या गावाचं आपल्या काय देणे लागतो म्हणून या दृष्टिकोनातून ते नेहमीच हे काम करतो, पूर्ण करू शकतो. आपला हक्काचा माणूस म्हणजे कधीही तुम्ही चोवीस तासामध्ये कधीही त्याला बोललं तर तुमच्या घरासमोर हजर असणार आहे. तुम्हाला दुसऱ्या कुठे जावं लागत नाही. वाड्यावर जावा, मळ्यात जावा, असं काय बरं आहे ना?
पदाचं खिशातनं घालून बोर्ड सगळ्यांनी आपापल्या गल्ली चौका बोळात लावले आहे. कुठे आमच्या काय नेत्यांना पैसे दिला नाही, काय मिटिंग आवडली अशी चार दिवस घेतले नाही, आमच्याकडे ही प्रथा नाही.
आणि खरं तर प्रवीण दादाला ही वाढदिवसाची आवश्यकता नाही. सातत्यानं आम्ही रणांगणावर असणारा लढणारा एक कार्यकर्ता म्हणून प्रवीणकडे आम्ही बघत असतो. सामान्य माणूस लढणाऱ्या माणसांच्या पाठीमागे राहतो. वारसदार वारस सांगून येणारा किंवा मोठमोठी नेते मंडळीच्या जीवावर राजकारण करणाऱ्या माणसाला आता लोक स्वीकारत नाही. जो आमच्या शब्दातला, जो आमच्या हक्कातला, ते आम्ही जरूर समजू शकतो. दलित असेल, अल्पसंख्याक असेल, या सगळ्या माणसांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून आम्ही प्रवीण दादाकडे बघतो. अशा माणसाला आपण भविष्यामध्ये पाठबळ देऊया. त्या.